नमस्कार मित्रांनो, आज आलो आम्ही पोलन करायला. आहे पाय आत्या पोलन करून दाखव तुम्हाला.
आणि नाही का मग मी म्हणले मामा मामा बघ साफ साफ साफ.
दाखवा आत्या, सांगा कसं पोलन करते तर.
लाकडं आणले तर गेला पहिले इकडे इकडे पाहिलं मग मा नाही
हे बघा असं करते पोलन.
सारखं सारखं बोला ना,
आम्हाला काही माहीत नाही, पण आता पहिली बार करून बघतो आम्ही.
पोलन कसं येतं.
होता बांग पांघरू बी
भोसले भोसले मावशी जिथं आलेले आम्ही पोलन बघासाठी, तर पोलन शिका लागलो आम्ही.
आम्ही तिघी सासून आलो.
मामा पटपट पट काठ्या मार लागला
येतं का, जमतं का नाही?
हे काय बघ ना,
तेव्हा ते तिकडं बाजीकडे पडायला लागला, तेव्हा ते तिकडं गेला पटांगला तेव्हा मारला.
हे पा पोलन करायला आले ते. तुम्हाला जमतं का? हे पा, हे एक काढलं, हे ते केलं ते नाही.
ते असं आणू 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 घेत डोक्याला.
यांची पहिली चालू आहे ही, यांची पहिली पाई किती
हे खालचं बुंडल कसं का निघत नाही का हे
चांगलं काढायला लागत आहे.
हे बघ दमा
हे पाय इथं येतं, ही पोलन करते पाई. काय नाव आहे तुपलं? हा, श्रावणी नाव आहे तिचं.
श्रावणी
पा ती पोलन चांगलं करते. आता पावडर लावी ती.
फोडू का याला?
ते आम्हाला सांगते माहिती कशी कशी आहे त्याच्यात. हा शाळेला सुट्टी वाटते श्रावणीच्या, त्याच्यानं आज पोलन करते दुपारून ती.
दुपारून शाळेत गेलते जयंती करायला.
आपल्याला काय शिकायचं, आपल्याला फक्त शिकायचं आहे. शिक आलं का मग आपण लावू म्हणलं घरच्या शेतामध्ये.
होईन का आपल्याला? माझ्याकडून तर नाही होणार बाई असं करणं पोलन.
काऊ नाही होणार, काऊ नाही होणार. शिकता शिकता येत असतं, एकदमच नसतं येते.
हां, ह्या पा त्याने किती किती एकराची सोय पोलन लावलेली?
एक पुडा का दोन पुढे काही
एक अर्धा अर्धा पुडा लावलेला.
पिशव्या, दोन पिशव्या लावलेल्या वाटते त्यांनी. अर्धा पुडा लावलेला आहे त्याने बाई.
अर्धा पुडा लावलेला.
हे पोलन
हे पाय, हे एक केला हे
हे पोलन केलं त्याच्यामुळे टाकून द्यायचं हे असं. हे पोलन उद्या पावडर लावते ते बाई. पोलन करायचं आणि त्याची चिठ्ठी टाकून द्यायची, मग नंतर पावडर लावायचं याच्यात.
मग एवढी हिला ही बरंच शिकली बा.
हे
तर मापाच्या घरी करत असते का ग?
हे बाई इकडे नर लावलेली ही दाट नार नर आहे.
आमची तर ऊस सारखी फक्त ऊसांसारखी आमची तर बाकी काही नाही.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. करा आता चालू. म्हणा ना तुम्ही काहीतरी.
या अशी
हे पाय काय म्हणते याला ते पोलनची सरकी,
पोलीस सारखी बना ते तिकून बना ना.
पोलनची सरकी पाहायला आलो आम्ही. असंच म्हणा, तुम्हाला दाखवते मी.
हा पोलीस सारखीच. हॅलो मित्रांनो, बघा बंदी बघ बंधू भगिनीनो, हे बघा पोलांच्या सरकीमध्ये आम्ही आलेलो आहे, कशा करते म्हणून बघायला.
आम्ही हां
तर हे बघा, हे अशा प्रकारचे करते पोलांची सरकी.
पावडर इथे हा हे धरा धरा ही पावडर
पावडरला येते.
हां
हे बघा, हे असं पावडरला येतात.
लावा.
आधी कळी कळी हे करतात आणि हे असं पावडरला येतात.
हा लावा. हा अशी काय
हे बघा हे असं आहे. तर पुढल्या वर्षी आम्ही बी करून बघणार आहे असं.
येतं का कसं आम्हाला?
पोलनची सरकी येते का कशी म्हणून.
आमच्या डोक्याच्या वरून चाललंय.
नाही नाही, काहीच नाही डोक्याच्या वर आहे, डोक्याच्या वर काहीच नाही.
नाही हाय ते गंज आहे सोपं, पण मग
दे इथं इथं दोन
डोक्यात एकदा पाऊस आ?
ते इतकं लयच नाजूक काम आहे ना ते, लयच नाजूक काम आहे.
होय नुसतं हे हे समजा हे करू ना असं तुम्ही ज- स- समजा हे काढायचं हा लय मोठं जमा करूनच
हा.
आणि त्याचा पावडर हवा ना मग.
चुरीत असत ना.
हे चुराचं नाही, तुम्हाला त्या चाळणी वाटतं चाळणी चाळायचं.
चाळणी ना चाळायचं ते.
अगं मग चुरा करूनच चाळीत असते ना.
पूर्णाची चाळणी असते का?
चुराचा नाही, आला झाला चाळायचा, ते खाली बरोबर पीठ पडत.
नाही, तुऱ्या काढायची आणि चाळायची चाळणीनं,
नाही ना, चाळणी आहे ना, आहे ना चाळणी आहे ना.
चुरा नाही करीत ना,
पुरणाच्या चाळणीनं. चुरा नाही करायला लागत.
हे चाळणीच आहे ना.
ते पूर्णाची चाळणी आहे का?
नुसतं आला टाकायची.
हा, नुसती काढून काढून टाकायचं आहे नरचं पावडर.
पूर्णाची चाळणी त्याच्यात टाकायचं नसतं, चाळत ते खाली एखादं नाही का वहीचा कागद ठेवायचा
ते कावला भाकरीचा काला नाही करायचा असं चुरायचा.
मला वाटलं का
खाली.
तुम्हाला याच्यातलं हा बाय नरचे फुलं आहे, याच्यातले फुलं दाखवते.
काला करायचं.
हे पाहिजे नर आहे ही.
हो ना, हे हो का ते हो, जसं करायचं
हे नर आहे हो.
आता ही नरीला फुलं येते, तिच्या काढून न-
तसं.
हे आता ही मादी, हे नर आहे.
करायचं पावडर.
येणार आहे वाटतं.
हा,
हा,
याचे फुलं तोडायची आणि त्याला हे करायचं.
एखादं फुल पाहिजे त्याला.
फुलं तोडे त्यांनी,
हा
फुलं तोडले.
पावडर केले त्यांनी त्याचं.
हा बाय, हे बाय पावडर केलं.
पावडर केलं.
हा बाय, हे बाय, हे फुलं आहे आता. हे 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 फुल आहे. आता हे फुल आहे ना, तर याला तुम्हाला सांगते इकडे या.
हो ना, मग जमा करायचे लय मोठ्या चाळणीतून काढायचे.
हा, लय म्हणजे टोपल्या दोन टोपल्या जमा करायचे.
चाळणीतून द्यायची.
एवढं हा बाय असं काढायचं, हे चाणी टाकायचं, हे बाय पावडर असं चाळायचं त्याला,
हा
हे फुल द्यायचं काढून खाली.
हा
ते पावडर पडते त्याची ती.
हे फुल टाकून द्यायचं.
ते काय पावडर पडतं.
हे पावडर पडायला लागलं आहे का, आहे का?
हा
आणि याचं करायचं मग ते काय चाळणी वाट आहे,
हम्म. लय गोष्ट लागतं का असं साधं?
पूर्णाची चाळणी
ते काहीच नाही,
हम्म.
हे काय हे
असंच सुकत ते
बरंच पडत.
काळे राहते, याला येतं फुल उद्या
दोन दोन तीन तीन पडत नाही.
याचं फुल
हे होतं
हा
बनत हे तर माहिती आहे आपल्याला,
फुल बनवते उद्या.
हा, आता हे उद्या चाल खुलत.
कळ्याचं फुल बनतं म्हणून. हा उद्या चला.
हा, तर आता हे पावडर हे काय असं आता हे उपटून टाकायचं
आता हे फुलं झालं की न उपटून टाकी ते का
आता तुम्ही एक एक झाकणा
तर काही मिरची
असं का? तुम्ही फॉल नाही जमत काय?
घेतले समजा,
ठेवायला जमत काय रे बांधते ना,
दोन चार दोन चार दोन बाबा
हा
होय एक एक झाकणा घेतल्या तर तेवढे झाकणं संपल्यावर मग
म्हणलं चिकट कापूस असेल त्याचा,
हा
दुसरे
संपत नाही,
चिकट कापूस.
नाही एवढे झाकणं संपल्यावर मग नाही
हे
संपत नाही.
करायचे.
पाय अशी लावी ते पावडर लावलं चालू आहे अशा याच्यावर.
बुडाचं त्याला वाट लागत.
पाय असं याला पावडर लावणं चालू आहे.
अहो ते बुडाचं का ते आहे, पण एवढे झाकणं संपल्यावर मग
संपतच नाही ना ते.
ते कवर राहत उरत असेल ते.
गेल्या वर्षी तर आम्ही त्या याच्या
हा बाय, बाय
तुम्ही त्या मुद्या आणायच्या असत्या पोटातल्या
लोकच केलं होतं समजा, आता आज उद्या समजा पित्रा लोकच केलं होतं.
काय झालं?
मग असे बुडाल ते.
पण यंदा आता हे आणखीन
आमची ते फुलांना मुद्या होत्या बाय ढवळ्या.
नाही नाही, हे हे डाळीमध्ये नाही याला.
आठ दिवस करायचं
तुम्हाला तर माहीत असेल त्या याला आणि याला सारखंच असतं.
हा केलेलं आहे ना.
हा,
हा बाय, हे लय सोपं आहे ना, काय अवघड नाही.
हा ते त्याच्यापेक्षा ते तर अवघड होतं जादा.
हे काळ्या फडाचं लय अवघड
हा, याची काय आहे आता
हे सोपं आहे ते अवघड आहे. सो होतं का पहिलं गेल्या वर्षीच
हे सोपं आहे.
काळ्या फोडाचा अवघड आहे हो.
अव ते सोपं होतं, हे अवघड आहे.
हा आता हे
हा, गेल्या वर्षी सोपं होतं.
तुम्ही फोडा बरं, हे फोडून पहा बरं, येत काही
कोरडं तरी ते बनत नाही का?
आता गेल्या वर्षी
दमना फोडा.
बनत ना
त्याला नक नका लागून देऊ,
मोर होती
फोडायचंच नाही त्याला. आता ती साध्या
त्याला डायरेक्ट
हे
कापसाला
नक लावलं ते येत.
खालचं काढा, खालचं वरून नाही, खालून काढा, खालून
म्हणजे आता याच्या याला हेच राहत नाही खाली, पात राहत नाही ना.
पाता काढून टाका पूर्ण, पाता
पात काढा ना आधी,
आता याला नाही का, आता हे पोलनची ना, आता याला पात कुठे खाली,
पूर्ण काढून टाका.
नाही. हा
आणि याला कसं आहे, दुसरी कैरी बनली ना
खालूनच फोडी असते, वरून नाही,
असं ही कैरी बनली पाहता येईल.
हिला पातच नाही.
हा हिला बी नाही.
हा, ते याला पातच
खालून फोडा खालून.
त्या दमाना कधी ते पोलन व्हा बाबा.
नाही, याला आता कैरी बनायची ना, त्याला खाली पात राहील ना.
हा हा जिला कैरी बनली तिला पात राहत का?
हे पा हात्या बाई कशा पोलन करले पा, येतं का
हा,
हा तिला फुलाला पात येईल समजा.
नाही का माहिती.
हा,
अव खालून फोड की आलाच निघत आहे ती.
हा खा येईल माहिती आहे पाहिजे.
खालून
नाही पाय ना, फोडून पाय ना.
पान फोडून पान आहे.
खालून करा ना.
काय येई ना, वरून हे केलं त्यांना म्हणते खालून.
हा नाही ते पाहिलं सुटे ना तर मग
या चटणी गुतीन करायची ना थोड्याशा काही
ते एक रोज दोन रोज तसंच होतं बरं का.
हे असं का ग?
नाही
नाही काढा अजून,
हाव काढा काढा पूर्ण लगे.
हे हे बी काढायचं का?
त्याच्या खालून टुंपल निघत.
मग
नुसतं पा असा ढवळा पाक दुरा ठेवायचा
नसतं ते बारीक.
अरे बा.
हा,
ती कैरी बनत त्याच्या
ह्याच्यात आता पिशवी टाकून
ते
खालती गोल नसतं
घ्यायची.
ते राहू दे तसंच.
का, ते बनत असते कैरी
आता उद्याच्याला येईल.
उद्याच्याला.
त्याची.
उद्याच्याला, आज नाही. आज
आता आज ते पहिलं
खडून कापायचं असं खालून ते असं.
ते आपल्या वातीवानी
टाकीत
आज कालच्या
माय
ठेवायचं ना.
कालच्या.
हे
म्हणजे ते ढवळं बी निघलं याच्यातलं हे.
हा, आता
हं?
हा तसंच तसंच
हे दोन्ही काम संगच आहे तुमचं.
एक अर्ध निघ लगेच.
मग हे खालचा पडतो ना, नाही का?
तसंच ना.
हे पडतो नाही निघून द्यायला लागत.
हे नाही निघू द्यावं लागत जणू
हा,
हे असं का?
हे.
धरा तुम्ही
हे हे नाही निघून द्यायला लागत.
ते नेलं तर बिनकामी झालं ते खरंच ते.
काढा पूर्ण लगे.
हा,
ती कळी निघली तर
हा, ते बिनकामी झालं आता.
हे हे पा, हे असं.
मग त्या ढवळ्या पापड्यातच आहे सगळं समजा.
त्यांना काढता नाही ना,
हा.
हे असं काढ.
त्यांना काढ.
फुलं उकलं तर मग अशा कळ्या होत्या बा- कायऱ्या बारीक बारीक
हे असंच ना.
हं, राहू द्या राहू द्या, ती पा करते
अशा चपटे मेपटे होत्या, पावडर
काढायचं आहे अजून ते. जरा बरं मी
ती काढ ग तू.
बरोबर नाही लागलं तर.
काढते.
हा, हे
अं, तिचं पावडर पूर्ण कळी बीज
ते साय काढा.
पुरं काढावं लागतं का?
हा ते बा ती निघत आला ते.
नाही म्हणजे हे आपली समजा टाकल्यासारखं नाहीच रस्ता
नाही ना.
असं का?
आता इथं बा लय मोठं झालं ते हातात येत ना.
हम्म.
हा, कोणी कसं कोणी कसं
खालूनच काढावं लागतं समजा.
आणि ते तसं
ते आहे आता.
त्याच्यामुळे.
आता हे काय असं इकडं बस हे परी.
बुडू का आता?
नको.
हा, हे इकडे.
हे आता उद्याच्या टिकली टाकून ठेवायचं समजा नुसतं.
हा,
यायला प्रॅक्टिस झालेली आहे
चांगलं आहे, सोपं आहे भाऊ.
आता ते हात बसला ना.
हा.
हो सोपं आहे, एक करून नाही पाहिले का सोपं आहे जणू त्यांना.
अगं पण लोकांना मला हे बाया मला तो बाया साडेतीनशे रुपये रोज मागा लागला. आमची पोरगी आली प- आता काही नाही केलं नाही.
झालं जण आठ आठ दिवस करा जण अजून.
ऐ त्यामध्ये एकच पाहिले का सोपं आहे,
ऐ मला घ्यायचंय,
ए बाई, या कळे.
एकच खोलता नाही.
ए घे.
हे मला घ्यायचंय,
<laughs>
हा.
फोडू का याला?
हे मला घ्यायचंय.
आता
आता हे आता केलेलं आहे, यालाच लागली पावडर.
त्याचं पा ते काढा ना पातळ.
आता केलेलं असतं ते पण तरी पण
फोडू का हो याला?
हा, फड फडा फडा
लावा.
हा, पडा ना, पहा ना करू.
फडा ना.
गेलं तर गेलं वायाला. तसं काय किती का येतात पाहते
हा, तेच काय.
असं.
आहे तू ग- गळे झाली
आता हे इसरत नाही का फुलं?
एवढ्या एवढ्या हप्त्यात करणार जण त्या.
याची पन्नास पन्नास कैरी बनली असती, पण गळे झाली यंदा.
हा हा, वातावरणच तसं आहे ना.
गुंड्या गुंड्या गळू राहिल्या ते अशा
हा
हम्म.
अशा बारीक गुंड्या गळाल्या.
इतक्या फायदा हाता मला नाही ते
त्याचं इतकं पाहत आहे ना, तर तुम्हाला काय सांगा, असं लगे लयच पाहत
वा हा आबाळानं होत असं आबाळानं.
हा.
आहे त्याला बदबद.
बाई ते अं, फ- हे झालं तर मग
नाही वा- मोरे बाई, त्याला लगे असं हे
पावडर बरं थोडा.
ते आता त्याचे कोणी काय या दोन कळ्या इसरल्या, आता हे बिनकामीच झालं ना.
हा,
असं इसरत तसं
आता हे पहा, मी आता आमच्या हातात बसलेले ना हे.
तुम्ही ते पाठत
हे पहा, नुसतं लगा हे.
जमत का दमा दमा नाही तर जशी करायला लागतं.
हे पहा, हे पहा, नुसतं
इतकं दमाला म्हणलं
ताई मग काढा बरं.
दोनदाच.
दुपारून काही काय
दोन मिनिटं
कवर बहीण काढा
एक काही नाही.
हो ताई.
ते.
ते हाव ना बाई, ते काय कवर करून
इतकं दमाला काय आता
ते अशा इकून उडी त्याने इकून उडी ते बारीक.
ताई मग काढा बरं.
आता तुम्ही ते काढून राहिले ना,
कळी काढताना.
असं जर दोन मिनिट
इकडं बाय आता.
नाही, ते असं अं, दोन भाग केले का ताबडतोब हे.
हा हा.
अंधारात येते ना ग.
तुमचा हात बसलेला आहे, आम्ही
आणि ते
हे पहा आम्ही पोलन
नवीन माणसं आहे.
त्याला नखा पाळून
पाहायला आलो तर आम्ही पोलन
ते आता
ठेवा लागते
करून पाहायला आलो. हे पहा.
काढले काय
नखरा निघत ना.
म्हणून हो सर.
हे पहा हे पोलन.
बरं का, नखा बी ठेवा लागते त्याला थोडी
मी
हे अशी नका
थोडी.
लावला आता त्याला ते.
नका
हा, थोडी थोडी नखा बी ठेवा लागते त्याला.
नख वाढायला सोपं आहे.
अवघड काहीच नाही ते.
थोडीशी नख थोडं.
रोल आलेला काय नाही. दोघं नवरा बायको आलेले गरमाट.
लय गरमी होत का?
हे पोलन किती बारीक आहे.
हे हाव काय
कळी निघली तर ऐकून
सोपं आहे ना मग हे तर. पण करणाला हे सोपं हे
फेल गेलं ते.
ते फेल गेला दुसरं करू,
करायला सोपं आहे बाय, मला तर सोपं वाटतं.
सोपं नाही पण तुम्हाला
दुसरं करून पाहू.
धरा मी करू
सांगते.
आता ही
दाखवते तुम्हाला आता.
बाई काय इथं कळी.
ना कळी आहे हा बा.
हे बघा,
इथं
आता याची पाकळ्या काढायच्या आहे ना.
हा हे पाय इथं.
हा,
हे असं काढायचं पूर्ण
हे
हे असं
याच्यात आता काढून
पाय इथं.
फक्त या पाकोळ्या आल्यावरच हे करायचं ना.
घ्यायचं. हे असं खालून घ्यायचं, ते असं असं त्याला
आमच्या सोबत दुसऱ्या
आमच्यासोबत दुसऱ्या मावशी बी आलेले पाहायला पोलन
घालून घ्यायचं आधी.
खालून घ्यायचं, ते वरून घ्यायचं
पाहिजे.
मला लय दिवसात बनलेलं
पूर्ण.
लावू का याला?
खाली लावायचं लाव.
आहे त्यानं फुलं पाहायला, पण नाही, ती म्हणते मग आमच्या बरोबर दुसऱ्या मावशी
हा,
हे पाय
आल्या म्हणलं मला लई दिवसांनी बोललेले पण मग हे नवीन.
बरं आहे ना पाहायला.
इतक्या दम्माना.
सोपं आहे ना ग.
हा हा.
सोपं नाही पण मला ना
हे पाय, हे पोलन असं करते इतकं बारीक.
बाई त्याला खरंच नख लागत अक्का.
हे पाय, हे झालं
लग्न लागत नाही मला.
त्याला बरं का, हा
पोलन.
नाही नख नाही लागत
तिला सोनेल
आता
पण काढा नख
बांधा.
एक त्यांचे चार पाच झाले पोलन करणं आमचे.
लागत म्हणलं नाही आणि मला नख नाही ना.
आ ते शेंडा काढ ना ते
पाय
ते निघालत नाही.
खालचं.
नका
नाही नाही
नाही असंच राहायला लागत.
लागत त्याला.
हम्म.
नाही ना.
नाही ते वर जसं की आहे ना ते काढून टाकतात.
हे काढून
हा ते तसं
येतच
टाका लागत.
असं निघत वरून
नाही ना.
एक पापदुरा खायचा, एक
आलं ना.
त्या टाक एक ही पाकोळी खाण्याचे बनवून
पापदुरा.
आता ते पाच दूर झाला
टाकायचं.
चांगलं आहे ना, सोपं आहे ना.
म्हणजे ते काढ ते फुलं.
तो खालचा पापदुरा वाचू ना.
हे पहा आम्ही करतो काय तू इकडे केलेले का?
नाही नाही कळी आलेले आहे ना.
आय, मी ते टाकून घेतलेलं आहे दोन टाकून.
आ, हे एक टाका अक्का, हे काढा आता.
याला आता हे दुपारून सनी दुपारून खोलायचे ना आम्हाला.
होय ही बाबर काही फोडी
कोण आलं होते आका?
इकडे बी तिथे.
हे पाय पोलन आम्ही शिकायला लागलो, आम्हाला लावायचं आता पुढच्या वेळेस.
हे नख बारीक आहे पण.
कशाला
हम्म थोडीशी आता हे काय मी सुद्धा नका केलेली.
कशाला माहिती पोलन इतकं अवघड माय,
हा मग आता हे काय नको
आणि मी काय
भाकर खालून झोपून राहिलं बरं नाही का?
त्याला मग काही टाका ना.
लावलं ना त्याला.
इतकं भारी करणं रे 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 रे.
हे तिसरा पार्ट
माई परी करेन मग हे.
करायला सोपं आहे हो, पण ते हात बसले पाहिजे.
घ्या ना तुम्ही तिघी जणी येऊन ना.
काय करता सपारा बाई, आमचा मुर्दा पाडा, आमचा
होय
याय बाई कळी एक
बाबाचा पाय का व्हायला लागला, आम्ही करून पोचतलो. हे दुसरं पाहिजे ते सोपं.
सोपं हे तुम्ही पहिलं ते घ्यायचं ना.
लक्ष्मी लागत आहे त्याला.
आणि ते पहिलं कसं आहे असंच का?
ते ते पहिलं तसं नाही.
बस का हालत नाही का काही?
पहिलं हे फुल आहे का आता इकडे बघा, हे फुल आहे ना, हे हे हे
काढून त्याला लागत.
हा
म्हणजे पहिलं ना एकदा आता हे फुल केलं ना, हे
त्याला नख नका
हा
फुलं असं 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 करायचं, या फुलाला असं असं पावडर लावायचं आणि असं वच करायचं, झालं फुलं
लागून देऊन, पण तुमचे नख वाढलेले आहे, तुम्हाला काढता येत. मपले तर नख असे.
ते का पहिले?
असं. हा हा
हम्म, हे झालं पोलन.
पहिलं सोपं होतं,
मग पहिलं बी सोपं आहे.
हा हे असं पहिलं सोपं आहे.
पहिलं लय सोपं आहे.
मग मी आता काम
मग वापस ते तसंच आहे मग फुलं एक असं फुलाचा डंगळा थोडासा आणि पावडर लावायचं ताबडतोबच फुलं दुसऱ्या दिवशी पाहिजे
करू का आता कट?
आणि मग डबल यायचं काम नाही.
ताबडतोब.
हे पा आम्ही केलं आता पोलन. हे पाय त्याने केलेलं इथं हे पोलन पोलनचं वावर आहे सर, आम्ही पाहायला आलो.
आणि ते डबल डबल काम झालं म्हणजे आता पावडर लावायचं, पुन्हा डबल काळ्या फुलात
ते पाय हे पोलन कसं करतात म्हणून सर. हे पा आम्ही माझी सासू, माझी जाव,
ते फुलालाच हे करावं लागत.
हे अशा याला करून याला हे लावता लागत.
मी त्या मावशी बी आलेली शेजारच्या पाहायला.
तुम्हाला ते पहिलेच घ्या सोपं, हे नाही जमणार तुम्हाला.
पाहू आता पोलन कसं करतात. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढे आणून तुम्हाला.